नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण जोधपूरचा फेमस मिरची वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर त्यासाठी लागणारं बेसन पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप इतकं बेसन चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, चिमूटभर खायचा सोडा घेतलाय. पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. सोबतच एक टीस्पून इतका ओवा घेतलेला आहे. बेसनमध्येच आता आपण चवीनुसार मीठ काढून घेऊया. सोडा, ओवा जो घेतलेला आहे तो हातावर थोडासा आपल्याला क्रश करून यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मध्यम घट्ट असं बॅटर आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण बेसन व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला मिनिटभरासाठी हे बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने, जेणेकरून ते हलकं होईल आणि आपले भजे अगदी मऊसूद तयार होतील. एक मिनिटासाठी आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपलं बेसन मस्तपैकी हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपण हे झाकून बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारी स्टफिंग तयार करून घेऊया. स्टफिंगसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, इथे दीड इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच इथे अर्धा टीस्पून हळद, वन फोर टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, एक टीस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, सोबतच इकडे एक टीस्पून जिरं, एक टीस्पून बडीशेप आणि एक टीस्पून धने घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण धने, जिरे आणि बडीशेप खलबत्त्यामध्ये चांगली कुटून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये धन, जिरे आणि बडीशेप काढून घेऊया आणि जाडसर असे आपल्याला हे कुटून घ्यायचे आहे. या पद्धतीने जेव्हा आपण जाडसर कुटून घेतो याचा फ्लेवर खूप छान येतो. हे बघा, याच पद्धतीने आपण थोडंसं अजून कुटून घेऊया.
तिन्ही पण जिन्नस इथे आपण जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि आलं लसूण मिरची मिक्सरला पाणी न घालताच वाटून घेऊया. तिन्ही पण जिन्नस मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि पाणी न टाकताच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तिन्ही पण जिन्नस इथे आपण मिक्सरला चांगले बारीक फिरवून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच स्टफिंग तयार करणार आहोत. गॅसवर कढईमध्ये आपण दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे चिमूटभर हिंग. आपण जे खलबत्त्यामध्ये मसाले कुटलेले ते आपल्याला यावरती काढून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करून घेऊया आणि अगदी अर्ध्या मिनिटासाठी हे मसाले चांगले परतून घेऊया, जेणेकरून याचा स्वाद आपल्या स्टफिंगमध्ये अगदी मस्त येईल. हे बघा, मसाले इथे आपले चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्येच आपल्याला आलं लसूण मिरची जे मिक्सरला आपण जाडसर फिरवून घेतलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. तर ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपण अगदी अर्ध्या मिनिटासाठी चांगलं परतून घेणार आहोत. सर्व जिन्नस इथे आपण अर्ध्या मिनिटासाठी चांगले परतून घेतलेले आहेत. आता आपण जे मसाले आणि मीठ घेतलेलं आहे ते सर्व यावर काढून घेऊया. मसाले आपले जळू नये याकरिता मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये चमचाभर पाणी काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि मसाले एक ते दोन मिनिटासाठी चांगले परतून घेऊया. हे बघा, याच पद्धतीने आपण आणखीन एक मिनिटासाठी मसाले चांगले परतून घेणार आहोत. सर्व मसाले इथे आपण एक ते दोन मिनिटासाठी चांगले परतून घेतलेले आहेत. आता आपण उकडून घेतलेले बटाटे हाताने यामध्ये असे कुस्करून काढून घेणार आहोत. सर्व बटाटे आपण याच पद्धतीने यामध्ये काढून घेऊया. आता आपण हे बटाटे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे चमच्याने मॅश करून घेऊ शकता किंवा मग जर का तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरने आपल्याला हे बटाटे चांगले यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे आपण मॅशरने बटाटे चांगले मॅश करून घेणार आहोत.
हे बघा, इथे आपले बटाटे चांगले मिक्स करून झालेले आहेत. आणखीन आपण एक ते दोन मिनिटांसाठी हे स्टफिंग चांगलं शिजवून घेणार आहोत. इथे आपलं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे स्टफिंग पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपलं स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण मिरची कट करून त्याच्या आतलं बी काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो इतक्या भावनगरी मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि आतलं जे बी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण सर्व मिरच्या कट करून घेणार आहोत. इथे आपण सर्व मिरच्यांच्या आतलं बी काढून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत. इथे आपलं स्टफिंग पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये मी एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन टेबलस्पून इतकी कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. ही आपण यामध्ये काढून घेणार आहोत. कांदा असा जेव्हा आपण वरतून घालतो ना स्टफिंगमध्ये तेव्हा त्याचा एक मस्त क्रंचीनेस आपल्याला स्टफिंगमध्ये लागतो. जर का तुम्हाला या पद्धतीने ऍड करायचं नसेल तर तुम्ही जेव्हा आपण हे स्टफिंग तयार करताना तेलावरती सुरुवातीला कांदा काढून घ्यायचा आहे आणि मग बाकीचे मसाले आपल्याला यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपण कांदा आणि कोथिंबीर स्टफिंगमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे स्टफिंग मिरचीच्या आतमध्ये भरून घ्यायचं आहे. इथे मी एक मिरची घेतलेली आहे. आपण जो कट देऊन घेतलेला आहे त्याच्या आतमध्ये आपल्याला चांगली दाबून अशी स्टफिंग भरून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण स्टफिंग भरून घेऊया. हे बघा, याच पद्धतीने आपण उर्वरित सर्व मिरच्यांमध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत. सर्व मिरचीच्या आतमध्ये इथे आपण स्टफिंग चांगलं भरून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच मिरची वडा तयार करायला घेऊया. आता आपण यामधली एक मिरची उचलून बेसन पिठामध्ये चांगली डीप करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण चांगलं हे कोट करून घेणार आहोत. तेल आपण गॅसवरती गरम करण्यासाठी अगोदरच ठेवून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरची आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. गॅसवर कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिरची वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे.
मिरची वडा इथे आपण तेलामध्ये सोडून घेतलेला आहे. झाऱ्याने या पद्धतीने वरच्या बाजूने तेल आपण ओढून घेणार आहोत, जेणेकरून आपला मिरची वडा वरच्या बाजूने सुद्धा अगदी मस्तपैकी तळला जाईल. इथे आपला मिरची वडा मस्तपैकी तळून तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि उर्वरित सर्व मिरची वडा याच पद्धतीने तयार करून घेऊया. इथे आपले सर्व मिरची वडे बनून तयार झालेले आहेत. आता आपण यामधला एक मिरची वडा कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपला jodhpuri mirchi vada बनवून तयार झालेला आहे. चवीला अगदी भन्नाट लागतो, त्यामुळे या पद्धतीने मिरची वडा घरी नक्की बनवा व तो कसा झाला आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खूप साऱ्या कमेंट करा. चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप सुद्धा करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.